मी विनंती करू इच्छितो, महाराष्ट्राचे मुलूक मैदानी तोप आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र राज्य, सन्मान्य Ajitji Patil यांचा सत्कार श्री विकास शिंदे आणि रत्नाकर.
राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय दिगंबर शेठ आगवणे यांच्या प्रचारात फुले मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब, पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ नाना शेवते, मुख्य महासचिव माऊली नाना सलगर, जयश्रीताई आणि उपस्थित सर्व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हे स्वाभिमानी माणसं जे परिवर्तनाच्या लढाईसाठी खऱ्या अर्थानं परिवर्तन करण्यासाठी आणि 23 तारखेचा गुलाल वाड्यावर नाही तर सामान्य माणसाच्या अंगावरती पडण्यासाठी आज खऱ्या अर्थानं आज फलटण कोरेगाव विधानसभातील मतदारसंघातील ही जनता आवर्जून उपस्थित आहे. आपण राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी कोणाला दिली? अरे राष्ट्रीय समाज पक्षानं दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाला उमेदवारी दिली. निश्चित आमचा माणूस तुरुंगात आहे, पण याची जर पार्श्वभूमी जर पाहिली, अरे या माणसानं या भागामध्ये ज्या माणसाला पाणी नाही त्याला पाणी पाजण्याचं काम या दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाने केलं. दिवाळीला ज्याच्या घरामध्ये दिवा पेटू शकत नाही त्याच्या घरामधला दिवा पेटवण्याचं काम दिगंबर शेठ आगवणेंनी केलं. 10 वर्ष इतका प्रामाणिक, इतक्या चांगल्या पद्धतीनं कार्य आदरणीय दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाने केलं. हे प्रस्थापितांना पाहवलं नाही म्हणून खोट्या केसेसमध्ये खोट्या अडचणी निर्माण करून त्या माणसाला जाणीवपूर्वक आज तुरुंगात बसवण्याचं काम या सत्ताधारी दोन्ही नाईक निंबाळकरांनी केलंय. हे तुम्हा आम्हाला विसरता कामा नये. आज तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे. आज तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे. आज तुम्हा आम्हाला निश्चय करायचा आहे, निर्धार करायचा आहे. अरे ही निवडणूक मी परवा देखील सांगितलं, ही निवडणूक ग्रामपंचायतीची सोसायटीची निवडणूक नाही. अरे ही निवडणूक विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आमदार कसा पाठवायचा आहे? अरे आमदार हा स्वतःच्या नेतृत्वाने स्वतःच्या भूमिकेनं चालणारा माणूस आमदार म्हणून मुंबईला पाठवायचा आहे. विधानसभेला नंदी बैल निवडायचा नसतो, हे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. अरे दोन्ही उमेदवार जर बघितले, राष्ट्रवादी खुर्द म्हणजे राष्ट्रवादी खुर्द पहिली होती, नंतर नवीन गाव स्थापन झालं राष्ट्रवादी बुद्रुक नावाचं. अरे या राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक दोन्हीच जर बघितलं, हे दोन्ही पवारांचे कार्यकर्ते नाईक निंबाळकर आणि नाईक निंबाळकरचे कार्यकर्ते नंदी बैल आहेत. आणि नंदी बैलाला निवडून फलटण कोरेगावचा विकास होणार नाही.
फलटण कोरेगावकरांचा विकास करायचा असेल तर स्वतःच्या बुद्धीनं चालणारा माणूस आमदार म्हणून निवडून द्यावा लागेल. अरे एखादा प्रश्न मांडायचा असेल तर पहिला नाईक निंबाळकरांना विचारावं लागेल, पण आमच्या आमदाराला निश्चित जानकर साहेबांनी अधिकार दिलेले असतील, तुला जे योग्य मतदारसंघासाठी वाटेल ती भूमिका तू मांडावी, हे निश्चित आगवणे साहेब मांडण्याचं काम करतील. जानकर साहेब लोकसभा माढा लढायची म्हणून आम्ही या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील 128 गावामध्ये जात होतो, गावामध्ये जाऊन घोंगडी बैठका घेत होतो आणि घोंगडी बैठका घेऊन सांगत होतो, ज्या पद्धतीनं देशामधनं काँग्रेस मुक्त झाली पाहिजे हे आदरणीय गोपीनाथ मुंडेंनी स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न आम्ही माढ्यातनं पाहतो आणि माढ्यातून भाजप मुक्त करू हा निर्धार घोंगडी बैठकीच्या वेळेला केला होता. निवडणूक झाल्यानंतर मित्रांनो काय झालं सांगा, झाली का नाही भाजप मुक्त? माढ्यातून भाजप मुक्त केलं की नाही? अरे भाजप मुक्त केलं, पण भाजपच्या पदराच्या आडनं राष्ट्रवादी बुद्रुक आता आलंय. आता भाजप बॅलेट पेपरवर नाही, ह्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ तर कोमेजलंय, पण राष्ट्रवादी बुद्रुकचं डिपॉझिट जप्त करायचंय, ही भूमिका तुम्ही आम्ही मंडळीने घेतली पाहिजे. आज तुम्ही निश्चय करा, लढाई निश्चित विद्यमान आमदारांच्यात आणि आमच्यात आहे, निश्चित विद्यमान आमदारांच्यात आमच्यात लढाई आहे. परंतु फलटणकरांना मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही रामराजे नेमकं कुठे आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. महाराज साहेब कुठल्या पक्षात आहेत? मला वाटते राष्ट्रवादी बुद्रुकमध्ये आहेत, पण काम खुर्च करतात का आपल्याला काय माहित नाही. परंतु महाराज नाराज होतील म्हणून तुम्ही जर विचार वेगळा करत असाल तर तुमच्यासाठी सांगतो, जे आताचे उमेदवार आहेत, 3 टर्म आमदार आहेत, आता एकदा पडले म्हणून रामराजे अजिबात नाराज होणार नाहीत, कारण त्यांना काय मंत्री करायचं का निवडून येऊन? निवडून येऊन आलं तरी मंत्री नाही, मंत्री हे रामराजेच होणार आहेत, हो ना? ते दुसऱ्याला आमदाराला कशाला मंत्री करतील? त्यामुळे एखाद्या माणसानं 15 वर्ष आपली सेवा केल्यानंतर आम्हाला बी जरा कंटाळा आलाय ना, ह्यांच्याकडनं सेवा तर किती करून घ्यायची, एखाद्याकडनं सेवा किती करून घ्यायची. आता तुम्ही जागृत मंडळींनी ठरवलं पाहिजे, आता 5 वर्ष जरा आमदाराला विश्रांती द्या की, थोडं 5 वर्ष यांना विश्रांती दिली पाहिजे. आणि तुम्ही निर्धार करा, आज इथं माणसं जी आलेत ते स्वाभिमानी माणसं आलेत, तुम्हाला कुणाला 1 रुपया दिला नाही, कुणाला गाडी दिली नाही, घोडं दिलं नाही. निवडणुकीच्या काळामध्ये ही माणसं जी राष्ट्रीय समाज पक्ष आणि दिगंबर शेठ आगवणेंच्या माध्यमातून, जानकर साहेबांच्या माध्यमातून इथं आलेत, निश्चित एक माणूस 1000 मताची ताकद असणारा माणूस आहे. आणि तुम्ही जर ठरवलं तर यांचा टांगा पलटी निश्चित होणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी ठरवलंय. परवा तर एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये सांगितलं, मुळात जानकर साहेब, तुम्ही एक विषय सभागृहामध्ये मांडला होता. इथल्या भागामध्ये कॅनलचं जावर कॅनलला आपल्याला जे कॉन्क्रिटीकरण करायचं होतं त्याला विरोध जानकर साहेबांनी केला होता. का केला होता? तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा झाला पाहिजे, शेतीला उपयोग झाला पाहिजे, ही भूमिका सभागृहामध्ये जानकर साहेबांनी मांडली होती. पण जर तुम्ही मतदान करताना चुकीचा निर्णय घेतला तर ह्या गोष्टीच्या सुद्धा अडचणी निर्माण होतील. हा सुद्धा विचार तुम्ही मंडळींनी केला पाहिजे. परवा तर एक सभा झाली, त्या सभेमध्ये सांगितलं उपमुख्यमंत्री अजितदादांनी की माझा कारखाना 3600 भाव देतो आणि तुमचा इकडचे कारखाने 3100 रुपये भाव देतात. त्यावेळेला खासदार साहेब म्हणले माझ्या काळजात धस होतोय 3600 ऐकल्यावर. अरे तुमच्या काळजात कशासाठी धसवावं? सामान्य शेतकऱ्याच्या खिशात आगाऊ 500 रुपये त्याच्या घामाच्या गेल्यानंतर तुमच्या काळजात धस होत असेल तर तुम्ही काय लोकांचा प्रश्न विचार करणार आहे? त्यामुळे ज्या खासदाराच्या काळजात धस होतंय त्याचा उमेदवार तर डिपॉझिट जप्त कराच करा. पण अजितदादांनी सांगितलं माझा आमदार निवडून द्या, मी विकास केल्याशिवाय राहणार नाही. दादा तुमचाच 15 वर्ष आमदार होता, तुम्ही मग त्यावेळेला का निधी दिला नाही? हा प्रश्न देखील माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आज तुम्हाला विचारतोय, सामान्य फलटणकर विचारतोय. होता ना दादांचा 15 वर्ष आमदार, 15 वर्षात निधी का दिला नाही? आताच निधी तुम्हाला सुचला का? आणि आज तुम्ही ज्या विचार मंचावर भाषण केलं त्या भाषणामध्ये जी भूमिका मांडली, तुमच्याच विचार मंचावरती स्वराज कारखान्याचे मालक होते, त्यांचा बी दर विचारा, मग सामान्य लोकांना तुमच्या कारखान्याची माहिती द्या. त्यामुळे परिवर्तन होणार आहे. परिवर्तनाचे साक्षीदार आणि भागीदार तुम्ही सर्व मंडळींनी व्हावं. आणि खऱ्या अर्थानं 23 तारखेला तुमच्या आमच्या सामान्य जनतेच्या अंगावरती गुलाल पडणार आहे. दादागिरी दडपशाही मुक्त होणार आहे. अरे या मतदारसंघामध्ये जर कोणाला वाटत असेल आमची दादागिरी आहे, त्याची दादागिरी तोडून काढण्यासाठी आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब आलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनो तुम्ही निश्चिंत राहा, 23 तारखेचा विजयाचा गुलाल सामान्य माणसाच्या अंगावर असेल, वाड्यावर नसेल, एवढा निर्धार तुम्ही करा. आणि निश्चित आपलं बटन किती नंबरला आहे सगळ्यांना माहिती आहे ना? 4 नंबरला बटन आहे. आपलं चिन्ह सिटीच्या समोरील बटन दाबून आगवणे साहेबांना प्रचंड मताने विजय करा. समोरच्या दोन्ही उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करा. ही भूमिका तुम्ही स्वाभिमानी फलटणकर घ्यावी एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भारत, जय रासप. स्वाभिमानी फलटणकरांचा विजय असो.
धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद.